सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव डॉक्टर सचिन तुकाराम बिचोडे.
सर, आपण काय करता?
मी बालरोग चिकित्सा विभागात सहयोगी प्राध्यापक म्हणून काम करतो.
कुठे?
डॉक्टर वैशंपायन स्मृती वैद्यकीय महाविद्यालय सिव्हिल.
सिव्हिल हॉस्पिटल. सर, आज आपण रक्तदान केलं, कितव्यांदा रक्तदान करताय?
मी आता ऑलमोस्ट 10 वेळा झालं
10 वेळा झाला. आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा Mahaparinirvan दिवस. या दिवशी आपण रक्तदान केलं, आपली काय भावना या पाठीमागे, काय वाटतं आपल्याला?
मला. रक्तदान हे कसं, रक्तदान हे ऐच्छिक रक्तदान आहे आणि प्रत्येक वेळी आपण स्वतःहून जात नाही, पण अशा कार्यक्रमामध्ये जर रक्तदानाची जर आवाहन केलं असेल तर आपल्याला पटकन मोटिवेशन मिळून रक्तदान करावयाची इच्छा होते आणि ती संधी आज मला मिळाली. त्यामुळे मी आज 6 म्हणजे स्पेसिफिकपणे 6 डिसेंबरला जिथं आपला हॅशटॅग BloodForBabasaheb चालू आहे त्या दिवशी मी रक्तदान करून मी त्यांना अभिवादन करू शकलो, याबद्दल मला खरंच आनंद होत आहे.
आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा Mahaparinirvan दिवस आहे आणि आपण सोलापुरातल्या जनतेंना या दिवशी इथे येऊन रक्तदान करण्यासाठी कसं आव्हान कराल?
मी सर्व सोलापुरातील नागरिकांना जे रक्तदान करू शकतात त्यांनी हे ऐच्छिक रक्तदान या दिवशी येऊन तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करू शकता आणि रक्तदान केल्याने त्याचे भरपूर उपयोग आहेत. म्हणजे आता आमच्याकडे सेपरेशन वगैरे असल्यामुळे त्यातले प्लेटलेट्स, प्लाझ्मा आणि रक्त ज्यांना गरजू रुग्ण आहेत त्यांना आपण मोफत आमच्या इथून मिळतं. तर तुम्ही आमच्या इथं रक्तदान केलं तर बऱ्याच रुग्णांना त्याची उपयोग होण्याची शक्यता जास्त आहे. धन्यवाद. धन्यवाद.